नमस्कार, प्रेमाची गोष्टमध्ये आज आपण पाहत आहोत सागर मुक्ताला त्या तिच्या लव्ह लेटरचं उत्तर देतो तेव्हा तिला ते उत्तर मिळाल्यानंतर ती खूप लाजत असते. तिचा चेहरा लाजलेला पाहण्यासाठी सागर तिच्या जवळ गेलेला असतो. त्याचवेळी त्याचे पप्पा तिथे येतात आणि म्हणतात, तू अजूनही इथेच उभा आहेस, आम्हाला मदत करायची नाही का, चल बरं तिकडे. मग तो म्हणतो आलो आलो, लगेच बॅग वगैरे ठेवतो आणि सईच्या रूममध्ये दीदीने बोलवलेलं होतं ते सामान उतरवण्यासाठी तो तिच्याकडे त्या रूममध्ये जातो. त्याच्या मागे मागे मुक्ताही तिथे जाते आणि त्याच वेळेला आदित्य तिथे येतो. पप्पांशी बोलायचं असतं त्याला, म्हणून तो शोधत असतो कुठे गेले म्हणून. इकडे दीदीवर टेबलवर चढलेले असतात, तिला ते सांगत असतात तू कशाला चढले आहेस, तू उतर मी बघतो. मुक्ताई म्हणते तुम्ही खाली उतरा मी बघते. पण दोघांनाही ती म्हणते आता मी चढले आहे, मी साफसफाई करते, ते बॉक्स देते, तुम्ही तेवढे घ्या बरं. दोघंजण एकमेकाकडे पाहतच असतात. तितक्यात मुक्ताही बघते की तिथे आदित्य आलेला असतो. आदित्यला त्याच्या पप्पांशी काहीतरी काम असतं आणि ते दोघंजणं बोलतच असतात. तितक्यात सागरचं लक्ष जातं की दुसरा बॉक्स काढताना पहिला बॉक्स पडलेला असतो आणि तो अंगावर पडणार हे सागरच्या लक्षात येतं. सागर लगेच आदित्यला आणि मुक्ताला खेचून घेतो. आदित्य कॉटजवळ पडतो आणि मुक्ता आणि ते सोफ्याजवळ पडतात. आदित्य म्हणतो मला ढकलून नाही दिलं आणि मुक्ताची किती काळजी घेत आहे, इथे मला लागलं आहे, त्याच्याकडे पप्पा बघतही नाही, त्यांचा सगळा जीव त्यांच्या दुसऱ्या बायकोमध्येच अडकलेला असतो, सारखी तिचीच काळजी घेत असतात, मला इथे लागलं माझ्याकडे लक्षही देत नाही असं त्याच्या मनामध्ये येत असतं. आणि लगेचच मुक्ताला तो बसवतो आणि आदित्यकडे लक्ष देतो. आदित्य तुला कुठे लागलं आहे का बघू बरं. तो म्हणतो नाही पप्पा मला कुठेच काय लागलेलं नाही, मी बरा आहे असं म्हणत असतो. मुक्ताने त्याच्या हाताला झालेली जखम पाहिलेली असते. मुक्ता लगेचच म्हणते लागलं कसं नाही लागलं, बघ तुझ्या हाताला किती लागलेलं आहे, घसरले म्हणून ती क्रीम आणायला जाते, क्रीमही आणते आणि ती क्रीम लावण्यासाठी ती लगेच बोटावर घेते, बघू मी लावते. लगेच आदित्य हात काढून घेतो आणि म्हणतो माझी काळजी घेण्यासाठी माझी मम्मा आहे, मी माझ्या मम्माला दाखवेल, तुझी काही गरज नाही क्रीम लावण्याची आणि काळजी घेण्याची. तो लगेच तिथून तिला बोलून निघून जातो. आदित्यलाही वाईट वाटत असतं की पप्पा माझी काळजी घेत नाही. तो त्याच्या आईकडे जातो. पण मुक्ताला सागर समजवत असतात की एक दिवस तो नक्कीच तुम्हाला आई म्हणून स्वीकारेल, तुम्हाला मम्मा म्हणेलच, तुम्ही आत्ता काळजी करू नका, तुमचं मन दुखलं आहे मला जाणवतंय, पण त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तो लहान आहे, त्याला जसं शिकवलं तो तसंच वागत आहे सध्या तरी. इकडे सावनी खूप खुश असते कारण तिच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आले आहे. ते रिपोर्ट पाहून तिला आनंद होतो. ती लगेचच हर्षवर्धनला फोन करते. फोनवरती ती दाखवत असते, हर्षवर्धन I am pregnant, हे बघ माझे रिपोर्टही आले आहे, आपल्या दोघांच्या प्रेमाचं ह्या जगात आता एक स्वरूपही येणार.
ह्या जगाने आपल्या दोघांना किती टोचून टोचून काय काय बोललेलं आहे ते सगळं माझ्या आठवणीत आहे, पण ह्या सगळ्या जगाला आता एकच उत्तर, आपल्या दोघांचं बाळ, आपल्या दोघांच्या प्रेमाची निशाणी या जगात येणार. मी प्रेग्नेंट आहे हे मला खूपच आनंदाची बातमी वाटली म्हणून मी तुला फोन करून सांगितलं, असं सगळं ती बोलत असते. आणि मुक्ताच्या कानावर नेमकं त्या क्षणाला दारातून जात असताना ते शब्द पडतात. ती पाहते आणि तिलाही आश्चर्य वाटतं. इकडे हर्षवर्धन म्हणतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा ती म्हणते, असं काय बोलतोस, अरे मी प्रेग्नंट आहे, रिपोर्ट आहे माझ्यात हातामध्ये. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे, मी पण हॅपी आहे, असं तो तिला म्हणतो आणि फोन बंद करतो. त्याला राग येत असतो, आता काय करावा, तिच्यापासून कसा पिछा सोडावा त्याला समजत नसतं. त्याचा मित्र मात्र त्याची मजा घेत असतो. अरे टाळण्यासाठी किती प्रयत्न करतोय, आता तर ते परमनंट गाठोडं तुझ्या गळ्यात पडले, तेही बाळासकट. त्याला खूप हसायला येत असतं. हर्षवर्धनची तो मजाही घेत असतो. हर्षवर्धनची मात्र चिडचिड होत असते. मी काही केलेलं नाही, मी किती प्रयत्न केले आणि हे कसं शक्य आहे, मला तर विश्वासच बसत नाही. मी सगळे प्रोटेक्शनने वापरलेले होते, पण ती प्रेग्नेंट राहणं हे शक्य नाही. पण त्याचा मित्र म्हणतो, पण आता झालंय ते, तुझ्या गळ्यात ती कायमची पडणार. हर्षवर्धनला टेन्शन येतं, काय करू आता, इच्छाशी कसा पाठलाग सोडू, म्हणून तो विचार करू लागलेला आहे. इकडे सावनीला शुभेच्छा देण्यासाठी मुक्ता तिच्याकडे रूममध्ये जाते आणि ती म्हणते, सॉरी पण माझ्या कानावर शब्द पडले, तुम्ही प्रेग्नेंट आहात, कॉंग्रॅच्युलेशन, मला खूप आनंद वाटत आहे, तुम्ही प्रेग्नेंट आहात. तेव्हा ती म्हणते, तू ना माझ्या आनंदात सामील आहेसच, मला माहिती आहे, खरंच तू डॉक्टर आहेस ना, तू माझी नाडी चेक करून बघ बरं, हे बघ माझी रिपोर्टही माझ्या हातामध्ये आहे. तेव्हा तिला खूप आनंद होत असतो, तिच्याशी ती भरभरून बोलत असते, मी पुन्हा आई होणार, मला ह्या जगातलं सगळ्यात मोठं सुख पुन्हा मिळणार. आणि ती तिला म्हणते, माझी नाडी चेक करून तूही सांग बरं. मग मुक्ताही ते तिची नाडी हातात घेते, चेक करते. ती सगळं पहिले स्माईल देत असते, पण नंतर तिच्या लक्षात येतं हिची नाडीत काहीच बदल नाही. मग ती म्हणते, एक सांगू का, कधी कधी रिपोर्ट चेंज होऊ शकतं किंवा काहीतरी गोंधळी होऊ शकतो, मला असं वाटतं तुम्ही प्रेग्नेंट नाही, तुमची नाडी चेक केल्यानंतर ते जाणवत आहे. तेव्हा ती म्हणते, आतून मला माहिती आहे, माझं आईचं मन आहे, मला सांगतंय की मी आई होणार, तू माझ्यावर जेलस करते, तू कधीच आई होऊ शकणार नाही, त्या गोष्टीचा राग तू माझ्यावर काढत आहे, मला दृष्ट लावत आहेस तू, असं सावनी तिला फाडफाड बोलू लागते. तिला वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. तुला काय कळणार गं आईचं मन, असंही सावनी धडाधडा बोलत असते. एक आई होणं म्हणजे जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तिला आतून जाणवतं आईला की आपलं बाळ सुरक्षित आहे की नाही, आपलं बाळ कसं आहे, मी प्रेग्नंट आहे, मला आतून जाणवत आहे. आधी दोन वेळा जसं जाणवायचं तसंच मला आत्ताही ह्या क्षणाला वाटत आहे आणि मी प्रेग्नंट आहे ह्या गोष्टीने तुला त्रास होत आहे म्हणून तू मला असं सांगते की तू प्रेग्नंट नाही, तुझे रिपोर्ट खोटे असू शकते, असंही ती फाडफाड बोलू लागते मुक्ताला. मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते मी आधीही 2 मुलांची आई झाले, मला ते सुखाचा आनंदाचा अनुभव आहे, आता मी तिसऱ्यांदा आई होणार, हे बघ माझे रिपोर्ट माझ्या हातात आहे आणि तू म्हणते मी प्रेग्नेंट नाही आणि असं कसं बोलू शकते, पण तू कधीच आई होऊ शकणार नाही ना, तुला काय माहीत आईचं मन काय असतं, आईला कसं जाणवतं प्रेग्नेंट असताना. आणि त्या क्षणाला लगेच दारातून आवाज येतो, हो खरंच मुक्ता तुला कधीच अनुभव येणार नाही, तू आई म्हणजे नक्की काय असतं, तू कधी आई होऊ शकतेस का, असं म्हणत सागर रूममध्ये येतो आणि हा लगेचच सावनीला जवळ जातो आणि सावनीसारखंच बोलू लागतो. त्यावेळेला मुक्ताला खूप रडायला येत असतं आणि तो म्हणतो खरंच तुला आईचं ना सुख कधी कळणारच नाही, तुला कधी अनुभव येणार नाही, तुला काय माहिती मुलं कशी सांभाळायची, ती रडली की रडू द्यायची, त्यांना जन्म द्यायचा आई म्हणून, पण एक दिवस त्यांना सोडून जायचं, आई म्हणून एवढंच कर्तव्य असतं ना, ते तुला जमणार नाही. आणि आई म्हणून मुलगा किती रडला त्याला हॉस्टेलला नेऊन सोडायचं, त्याला बापाचं प्रेम मिळू द्यायचं नाही, स्वतःही प्रेम करायचं नाही आणि बापाचंही प्रेम मिळवू द्यायचं नाही, पण तुला यातलं तर काहीच जमणार नाही, तू कधीच आई होऊ शकणार नाही, असं तो मुक्ताला बोलत असतो. मुक्ताला बोलता बोलता सावनीच्याही कानउघडणी करत असतो. तो म्हणतो खरंच मुक्ता तू कधीच आई होऊ शकणार नाही, अशी घाणेरडी आई होण्यापेक्षा तू आई न झालेली अशी बरी, असंही तो सांगत असतो. सावनीला सांगतो की तू आई 2 वेळा झाली, तुला ते सुख मिळालं, पण तुला मुलगा मुलं सांभाळताच आली नाही, आई होऊ नये तुझा काहीच उपयोग झाला नाही, फक्त तू जन्म दिला, जन्म देण्याव्यतिरिक्त तुला काहीच जमलेलं नाही, असंही तो बोलत असतो. आणि मग तो मुक्ताला समजूत घालतो की तू जगातली अशी आईच होऊ शकणार नाही, तू किती प्रेम करते मुलीवर, मुलीला ठेच लागली तरी तुला इकडे कळतं, तुझ्यासारखी आई ह्या जगात होऊच शकणार नाही, असंही तो बोलत असतो. तितक्यात डॉक्टर सावनीला फोन करतात. सावनीला विचारू लागतात की तुमच्याकडे जे रिपोर्ट आले आहे ते आमच्याकडनंच आले आहेत ना, तेव्हा ती म्हणते हो तुमच्याच हॉस्पिटलला मी केले. तेव्हा ती सांगते आमच्या रिसेप्शनवालीकडनं ते रिपोर्ट चुकून तुमच्याकडे गेले, ते मिसेस सावीचे होते, ते तुमच्याकडे आले आणि सावनीचे तिच्याकडे गेले, तर तुम्ही प्रेग्नेंट नाही. आता हे ऐकल्यानंतर सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. मूर्ख आहे तुमचं हॉस्पिटल, मी तुमच्या हॉस्पिटलसारख्या घाणेरडा हॉस्पिटल कधीच कुठं पाहिलं नाही, असे रिपोर्ट चेंज करतात का, अशा हॉस्पिटल असतात का, असं म्हणून त्या हॉस्पिटलवाल्यांनाही ती घडाघडा बोलू लागते आणि फोन कट करते. तिचा संताप होत असतो, कारण मुक्तानेही तेच सांगितलं होतं जे आता ते डॉक्टरनी सांगितलं, चुकून आलेले आहे ते रिपोर्ट, सावनी काही प्रेग्नेंट नाही. सागर लगेचच मुक्ताचा हात पकडतो, तिचा हात हातात घेत म्हणतो खरंच सावनी तुझ्यासारखी आई होण्यापेक्षा माझी बायको आई न झालेली बरी, ती एका चांगल्या मुलीची आई आहे, ज्या मुलीला तू सांभाळू शकली नाही, ती रडत असताना तिला डोळ्यासमोर रडताना पाहूनही तू तिला सोडून निघून गेली, तुझ्यासारखी आई होण्यापेक्षा ती आई न झालेली बरी. आणि मी माझ्या बायकोच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, इथून पुढे माझ्या बायकोशी बोलताना जरा भान ठेवायचं आणि तिच्याशी बोलताना अशा शब्दात पुन्हा जर बोलली तर मी विसरून जाईल तू माझ्या मुलांची आई होतीस, त्यांना जन्म दिला आहेस तू.
आता इकडे सावनीचा संताप होत असतो. सागरने इतकं काय काय बोललेलं आहे आणि ती प्रेग्नेंटही नाही, ह्या गोष्टींनी तिचा संताप संताप होत असतो. आता हे सगळं आदित्य पाहतो. आई तू रडू नको, तू रडली की चांगली दिसत नाही, मला तू हॅपी असली की तेव्हाच आवडते, तुला रडताना पाहिलं की माझंही मन रडू लागतं. तेव्हा ती समजवत असते बाळाला की ह्या तुझ्या बापाला पाहूनच मला रडायला येत आहे, तो कधीच आपली काळजी घेत नाही, त्याला सतत त्या मुक्ताची काळजी असते, मुक्ता सोडून त्याला जगामध्ये कोणीच दिसत नाही. पण आदित्य तिचे डोळे पुसतो, तिला म्हणतो तू रडू नकोस, एक ना एक दिवस पप्पा आपल्याकडे पुन्हा परत येतील. तेव्हा ती म्हणते ते परत यावे आता माझी अशी इच्छाही नाही, आता मी दुसरं लग्न करणार, हर्षवर्धन अंकल तुला खूप जीव लावतील, आपण त्यांच्याकडे राहायला गेलो की हे काही टेन्शनच राहणार नाही. तेव्हा तो म्हणतो आपण इथे का राहतो, इथे नको राहायला, चल ना आपण आपल्या घरी. तेव्हा ती म्हणते हो जाऊया आपण, आता लग्न झालं की 2 दिवसांनी आपल्याला आपल्याच घरी जायचं आहे, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या कुणाच्याही टोमणी ऐकायची गरज नाही, कुणाच्या भरोश्यावर इथे राहायचीही गरज नाही. हर्षवर्धन अंकलशी माझं लग्न झालं मग आपल्या तिघांची फॅमिली कशी हॅप्पी राहील, तू मी हर्षवर्धन अंकल आपली फॅमिली एकदम हॅपी, असं ती आदित्यला सांगत असते. आदित्यचं मात्र मनात वेगळेच विचार चालू आहे. त्याला असं वाटतं हर्षवर्धनसोबत लग्न होऊच नाही, माझे मम्मी पप्पा पुन्हा एकत्र यावा. हे सगळं फक्त त्या मुक्ता आंटीमुळंच होते. ती जर आपल्यामध्ये आली नसती तर मम्मी पप्पा आणि मी सई आम्ही चौघंजणं कसं एकत्र राहिलो असतो. त्याचा एकदम संताप झालेला आहे तो मुक्तावरती. मुक्तामुळेच हे सगळं घडतंय, त्याला सारखं असं वाटत असतं. इकडे सागरला विचार पडलेला असतो तिचं त्याच्या बायकोचं झालेल्या अपमानाचा. सावनीने तिला बोललेलं ते प्रत्येक शब्द त्याच्या हृदयात जणू काट्यासारखेच टोचत असतात. तिने जेव्हा बोललेलं असतं ना तू कधीच आई होऊ शकणार नाही, ह्या गोष्टीने त्याला खूप वाईट वाटत असतं. आणि मुक्ता त्याच्याजवळ जाते आणि म्हणते काय विचार करताय तुम्ही? तेव्हा तो म्हणतो मला खूप वाईट वाटत होतं जेव्हा ती तुला एवढं बोलत होती, माझा संताप होत होता, मला खूप वाईट वाटतं कुणी तुझ्याबद्दल असं काही बोलले, मी पुन्हा कधीच हे सहन करणार नाही. आणि असं बोलत असताना लगेचच मुक्ता त्याचा हात हातात घेते आणि त्याला म्हणते कोणी आपल्याकडे काही बोललं तरी लक्ष द्यायचं नसतं, आपण आपलं चांगलं कर्म करायचं, ज्याची त्याची वागणी ज्याची त्याच्याकडे, आपण आपलं मात्र चांगलं वागणं कधीच सोडायचं नाही, असंही ती समजवत असते. सागर तिच्याकडे पाहत असतो, ती त्याला समजवत असते खरं तर मी ह्या जगातली सगळ्यात नशीबवान व्यक्ती आहे, मला ना सईसारखी मुलगी मिळाली, त्या मुलीसोबत तिचे वडीलही मला मिळाले, मला नवऱ्याचं प्रेम मुलीचं प्रेम हे दोन्हीही मला मिळालं. देवाने पाहून घेतलं की सईला कोणीच नाही, आईचं प्रेम नाही, आणि देवाने सईला मला देऊन टाकलं. पण देवाने माझं नशीब इतकं चांगलं केलं की सईच्या प्रेमासोबत मला नवऱ्याचं प्रेमही मिळालं. आज तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता, सई माझ्यावर इतकं प्रेम करते, यामुळे मला कोणी काहीही म्हणलं तू आई होऊ शकत नाही किंवा काहीही, तरीही मला काहीच वाटत नाही, कारण माझ्यावरती जगात सगळ्यात जास्त प्रेम करणारे दोन माणसं आहे, एक म्हणजे सई आणि दुसरी म्हणजे तुम्ही. तुमचं प्रेमच माझी सगळ्यात मोठी ताकद आहे. सगळे काही अपमान मी अशी सहन करून गिळून घेईन तुमच्या दोघांच्या प्रेमासमोर. असंच ती सगळं प्रेमाने बोलत असते, त्याला समजवत असते की खरं तर ती सावनी एक बाई आहे आणि कुठल्याही बाईला तिचा नवरा दुसऱ्या बाईचं कौतुक करतोय म्हटल्यावर संताप होतोच आणि त्या जेलेसीमध्ये ती मला काहीही बोलू शकते आणि ते मी समजूही शकते, तुम्हीही तिला समजून घ्या, असे ती नवऱ्याला समजवत असते. आणि सागर म्हणतो, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात, तुमच्यासारखं मन कुणाचंही मोठं नाही, इतकं सगळं होऊ नये तुम्ही सावनीबद्दल किती चांगला विचार करताय, खरंच तुम्ही माझ्या नशिबात आहेत, हेही माझं खूप चांगलं नशीब आहे, असं सागर तिला म्हणतो आणि प्रेमाने तिला जवळही घेतो. इकडे मात्र पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार की बॅचलर पार्टी ठेवलेली असते हर्षवर्धनने, त्याच्यामध्ये सागरही गेलेला असतो आणि तिथे गेल्यानंतर मुक्ताचा तिथले त्याचे मित्र अपमान करण्यासाठी जातात. हर्षवर्धननी सांगितलेलं असतं तिला सगळ्यांनी घेरायचं, तिचा अपमान करायचा. आणि मग लगेचच तो मित्र मुक्ताकडे जातो, पार्टीला आलेच आहात तर पार्टीची मजाही घ्या, आमचं पाहुणचारही घ्या, असं म्हणत तिची साडी खेचू लागतात. दारू पिणारे सगळे त्याचे मित्र तिच्याकडे तिला छेड काढतात, कोण केस ओढतंय, कोण साडीला पदर खेचतंय, असं करत करत तिच्याजवळ जातात. तिला रडायला येत असतं आणि ती सगळ्यांना रोखण्याचा प्रयत्नही करत असते, पण ते सगळे दारू पिलेले लोक सगळे तिच्या अवतीभोवती जमा होतात, तेव्हा ती रडायला लागते. तिथे लगेचच सागर येतो. सागरने हे सगळं पाहिल्यानंतर त्याचा संताप होतो. त्याच्या मित्राची तो कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, त्या मुलीचा नवराया आहे तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायला. आणि रिटर्न गिफ्टमध्ये प्रत्येकाला एक एक थोबाडीत तो वाजवतो आणि लगेचच मुक्ता त्याच्याकडे जाते आणि त्याच्या कुशीत रडू लागते, त्याला घट्ट मिठी मारते. सागरचा संताप झालेला असतो. कोणीही पुन्हा असं काही वागलं तर मी सोडणार नाही, असंही तो बोलत असतो. पुढे जे काही होणार ते पाहणं खूपच रंजक ठरणार. हर्षवर्धनची आता नवीन कुठली चाल आहे हेही आपण पुढे जाऊन पाहूया. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.